शेतकऱ्याचा सातबारा कोरा.
अरे मागण्या आमच्या हक्काच्या, अरे मागण्या आमच्या हक्क, अरे असा कसा देत नाही?
महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे या मागणीसाठी छावा क्रांतिवीर सेना आक्रमक झाली असून आज शिर्डी नगर परिषद ते अपर जिल्हाधिकारी कार्यालयावर चक्क बैलगाडी मोर्चाने जात जोरदार घोषणाबाजी करत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राजीनाम्याची मागणी यावेळी आंदोलकांनी केली व लवकरात लवकर मागण्या मान्य होत शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झाली नाही तर थेट विधानभवनावर मोर्चा नेणार असल्याचा इशारा छावा क्रांतिवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर यांनी दिला असून अहिल्यानगर जिल्हाप्रमुख अविनाश शिंदे यांनी या भव्य मोर्चाचे यशस्वी नियोजन करून जिल्ह्यासह राज्याचे लक्ष मात्र वेधून घेतले. यावेळी शिवाजी राजे चौधरी, तालुका प्रमुख नितीन अनारसे यांसह मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते मोर्चात सहभागी झाले होते.
महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे. या राज्याचे अर्थमंत्री अजित पवारांनी गेल्या काही दिवसापूर्वी वक्तव्य केलं की आमच्या वचननाम्यामध्ये शेतकरी कर्जमाफीचा विषय नव्हता आणि मी कुठल्याही भाषणामध्ये माझ्या शेतकरी कर्जमाफीचा विषय घेतला नाही. आम्हाला त्या अजित पवारांना विचारायचंय, तुम्हाला जेव्हा सत्तर हजार कोटीच्या घोटाळ्यामधून क्लीन चिट केलं गेलं ते कोणत्या वचननाम्यामध्ये होतं? कुठल्या वचननाम्यामध्ये तुम्ही त्या ठिकाणी सरकारने तुम्हाला हमी दिली होती? बड्या उद्योजकपतींचे तुम्ही कर्ज माफ केले ते कोणत्या वचननाम्यात होते? अहो अजित दादा, तुम्ही या शेतकऱ्यांचे तुम्ही अश्रू पुसले पाहिजे, तर तुम्ही त्यांना रडवताय, त्यांना आत्महत्या करण्यास प्रवृत्त करताय. तुम्ही या राज्याचे मालक आहात का? अरे तुम्ही सेवक आहात, तुम्ही सेवकाप्रमाणे बोललं पाहिजे, तुम्ही मालकाप्रमाणे बोलले पाय बोल बोलत आहात. आणि आता काय बोलले की तात्काळ शेतकऱ्यांनी कर्जमाफी करावी. अहो कुठून करणार आहे? तुम्ही शेतीमालाला हमी भाव देत नाही. आमच्या कुठल्या मालाला जर चांगलं पीक आलं तर त्या पिकाला तुम्ही निर्यात आयात बंदीच्या या कचाट्यात सापडवतात आणि शेतकऱ्याला सगळीकडून तुम्ही संकटात घेरण्याचं काम करत असताना यांचे कृषी मंत्री सुद्धा सातत्यानं बेताळ वक्तव्य करताय. म्हणून अजित पवारांचा आम्ही राजीनामा मागतोय. त्यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून शेतकऱ्यांची माफी मागितली पाहिजे. राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री म्हणजे देवेंद्रजी फडणवीस आणि एकनाथ शिंदे या दोघांकडून आम्हाला अपेक्षा आहेत की त्यांनी अजित पवारांच्या या बालिश वक्तव्याकडे दुर्लक्ष करून शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊन बळीराजाला न्याय द्यावा. अन्यथा नाशिकला आमचा एक मोर्चा झालाय, आज शिर्डी या ठिकाणी मोर्चा होतोय. राज्यभर अशाच पद्धतीनं आणखी मोठ्या स्वरूपात छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीनं मोर्चे काढले जातील आणि शेवटचा मोर्चा हा मुंबई मंत्रालयाच्या विधान भवनावर असेल आणि या सगळ्या गोष्टीला जबाबदार फक्त आणि फक्त राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार असतील. अजूनही आमचा संघर्ष शेतकऱ्याचा नको असेल तर आम्हाला तात्काळ कर्जमाफी करावी ही आमची मागणी आहे.